नमस्कार. आज आपण Darius Foroux यांच्या Think Straight या पुस्तकावर बोलणार आहोत. म्हणजे विचार सरळ कसे ठेवायचे यावर.
हो, म्हणजे आपले विचार आणि आपलं आयुष्य यांचा संबंध आणि त्यातही व्यावहारिक विचार किती महत्वाचे आहेत हे समजून घेऊया.
सुरुवात करूया एका मस्त उदाहरणाने. विल्यम जेम्स, अमेरिकन मानसशास्त्रज्ञ. ते खूप नैराश्यातून गेले होते, पण त्यांना एकदम साक्षात्कार झाला.
काय?
की अरे, आपले विचार आपण निवडू शकतो. म्हणजे आपल्याकडे फ्री will आहे.
बरोबर, स्वतंत्र इच्छाशक्ती. एमर्सन पण तेच म्हणाले होते ना?
हो, तुम्ही दिवसभर जे विचार करता तेच तुम्ही बनता. हे वाक्य खूप खोल आहे.
अगदी. आणि म्हणूनच सरळ विचार करणं गरजेचं आहे, नाहीतर आपण आपल्याच विचारांच्या जंजाळात अडकतो.
पण मग ही व्यावहारिक विचारसरणी एवढी महत्वाची का वाटते? आपला मेंदू तर म्हणजे खूप शक्तिशाली आहे असं म्हणता?
शक्तिशाली आहे नक्कीच, पण आपण त्याचा योग्य वापर करतो का नेहमी? डॅन एरियलिनसारखे अभ्यासक काय सांगतात, आपण नकळत किती अतार्किक निर्णय घेतो.
अच्छा.
म्हणूनच फोरू यांचं पुस्तक वेगळं ठरतं. ते फक्त थेअरी नाही सांगत, रोजच्या जगण्यात हे विचार कसे वापरायचे याचं प्रॅक्टिकल मार्गदर्शन आहे. इतर अनेक पुस्तकांमध्ये हे थोडं कमी मिळतं.
म्हणजे जसं शरीराला व्यायाम लागतो तसं मनाला पण, विचारांना पण ट्रेनिंग हवंय.
अगदी तसंच. एपिक्टेटस नावाचे तत्वज्ञ होते, ते म्हणाले होते, स्पष्ट विचारांसाठी योग्य प्रशिक्षण लागतं. आपण काय करतो अनेकदा?
काय?
मानसिक कष्ट घेण्याऐवजी सोपा मार्ग निवडतो. म्हणजे सवयीच्या गोष्टी किंवा मग मनोरंजन, अगदी नेटफ्लिक्स बघणं. वाईट नाही येते, पण विचारांच्या स्पष्टतेसाठी जाणीवपूर्वक वेळ काढायला हवा.
लेखकाचा स्वतःचा अनुभव पण असाच काहीसा आहे ना? तो लंडनमध्ये घरासाठी फिरत होता आणि
हो, प्रचंड गोंधळ, अनावश्यक काळजी करत बसला होता.
आणि
मग शांतपणे विचार केला तेव्हा मार्ग सापडला. हेच तर आहे गोंधळ ते स्पष्टता, म्हणजे निरुपयोगी विचारांची गर्दी बाजूला सारून एका सरळ उपयुक्त विचारावर लक्ष देणं.
आणि हा उपयुक्ततेवरचा भरच, काय म्हणतात त्याला, प्रॅग्मॅटिझम, व्यवहारवाद, तिकडे घेऊन जातो का विल्यम जेम्स जॉन ड्युई?
बरोबर पकडलं. जे उपयोगी आहे तेच खरं, हा त्याचा गाभा आहे. म्हणजे आजकाल माहितीचा भडीमार असतो, निर्णय घ्यायचे असतात.
हो ना.
तेव्हा हा विचार एका गाळणीसारखा कामाला येतो. स्वतःला विचारायचं, या विचाराचा, या माहितीचा माझ्या आयुष्यावर खरंच काही परिणाम होणार आहे का, की मी उगाच डोकं लावतोय?
पण मनात जे निरुपयोगी विचार येतात त्यांचं काय? म्हणजे काळजी, ताण, भीती, नोकरी गेली तर, लोक काय म्हणतील, हे तर येतच राहतं.
येतं, ते थांबवता येत नाही हे मान्य करावं लागेल.
मग?
त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा ते आहेत हे स्वीकारायचं आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिकायचं.
इथे महत्वाचं काय आहे, तर आपल्या नियंत्रणात काय आहे आणि काय नाही हे ओळखणं.
म्हणजे?
आपल्या इच्छा, आपल्या कृती, आपले शब्द हे आपल्या हातात आहेत, पण भूतकाळ, भविष्यकाळ, दुसरे काय करतात हे आपल्या नियंत्रणाबाहेर आहे.
उपयुक्त विचार कोणते? जे एकतर समस्या सोडवतात किंवा काहीतरी नवीन समजून घ्यायला मदत करतात.
पण मग आपल्याच मनावर किती विश्वास ठेवायचा? कारण ते तर अतार्किक निर्णय घेतो म्हणालात तुम्ही.
अगदी. म्हणूनच मनावर 100% अवलंबून राहणं धोकादायक आहे. आपलं मन अनेक कॉग्निटिव्ह बायसेसनी भरलेलं आहे, म्हणजे विचार करण्यातल्या चुका.
उदाहरणार्थ?
एक आहे कन्फर्मेशन बायस, म्हणजे आपल्याला जे पटतं ना तेच खरं मानण्याकडे आपलं कल असतो. त्याला पुष्टी देणारीच माहिती आपण शोधतो.
अच्छा.
अजून एक आहे अवेलेबिलिटी ह्युरिस्टिक, म्हणजे जी गोष्ट आपल्याला सहज आठवते ती आपल्याला जास्त महत्वाची वाटते. अशा 100पेक्षा जास्त चुका आहेत.
बापरे, 100पेक्षा जास्त! म्हणजे आपलं मन तर आपल्याला फसवू शकतं. मग यावर उपाय काय? फॅक्ट्सवर लक्ष द्यायचं, अनुमानांऐवजी.
हो, विल्यम जेम्स तेच म्हणतात. वास्तव काय आहे, तथ्य काय आहेत, यावर लक्ष केंद्रित करा. समजा आपण एखादं प्रॉडक्ट बनवलं, ते लोकांची समस्या खरंच सोडवतंय की आपल्याला फक्त वाटतंय?
हे तपासायला हवं. बरोबर, वस्तुनिष्ठ पुरावे हवेत.
पण इथे एक गंमत आहे ना, नित्शे म्हणाला होता, तथ्ये नसतात, फक्त अर्थ लावणं असतं. मग काय, तथ्य आणि सत्य यात फरक करायचा का?
हा खूप खोल मुद्दा आहे. म्हणजे आपण ज्याला तथ्य समजतो ते सुद्धा आपल्या बघण्याच्या दृष्टीवर अवलंबूनच असतं. आपल्या अनुभवांनी ते रंगलेलं असतं.
म्हणजे?
म्हणजे माझंच बरोबर या वादात अडकण्यापेक्षा किंवा कोण बरोबर कोण चूक यात ऊर्जा घालवण्यापेक्षा समोरच्याचा दृष्टिकोन काय आहे हे समजून घेणं जास्त उपयुक्त ठरू शकतं.
आणि शेवटचा एक मुद्दा राहिला, विचार करायला वेळ घेणं. डेरेक सिवर्सची स्लो थिंकिंग कल्पना.
अगदी. आपली पहिली प्रतिक्रिया कशी असते? बहुतेक वेळा जुनी, सवयीची किंवा एकदम भावनिक.
हो.
त्यामुळे लगेच निष्कर्ष काढण्याऐवजी थोडं थांबणं, विचार करणं आणि मला नक्की माहीत नाही हे मान्य करायला शिकणं पण महत्वाचं आहे. घाईतले निर्णय चुकतात अनेकदा.
तर एकूण काय, आपण आपले विचार निवडू शकतो, त्यांना व्यावहारिक बनवू शकतो, मनाला ट्रेनिंग द्यायचं, उपयुक्त विचारांवर लक्ष द्यायचं, तथ्यांवर लक्ष ठेवायचं.
पण त्या तथ्यांच्या अर्थाबद्दल पण सजग राहायचं.
बरोबर. आणि विचार करायला वेळ द्यायचा. यातूनच विचार अधिक स्पष्ट आणि सरळ होतील.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. जर आपलं मन इतकं अविश्वसनीय आहे, पूर्वग्रह दूषित आहे, तर मग आपल्याच विचार प्रक्रियेकडे, म्हणजे ती चांगली की वाईट असा शिक्का न मारता, फक्त तटस्थपणे एका साक्षीदारासारखं पाहणं, हीच सरळ विचार करण्याची पहिली पायरी असू शकेल का?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नक्कीच.